लाडकी बहीण योजना आज 9 मार्च आहे आणि 9 मार्च तुम्हाला माहिती आहे की आता सध्या फेब्रुवारीच्या 8व्या हप्त्याचं वितरण सुरू आहे. बऱ्याचशा लाडक्या बहिणी खुश आहेत कारण त्यांना पैसे मिळालेले आहेत. पण ज्या लाडक्या बहिणींना आतापर्यंत फॉर्म मंजूर होऊन देखील पैसे मिळाले नाही आणि विशेष म्हणजे 1 रुपया पण भेटला नाही, लक्षात ठेवा, 1 रुपया पण भेटला नाही, तर तुमच्यापैकी बऱ्याचशा लाडक्या बहिणी अशा होत्या की त्या म्हणायच्या, सर आमच्याबद्दल काहीतरी बोला ना. आणि खरंच आहे, हे म्हणजे एक त्याला आपण म्हणूया नैतिकतेला धरूनच त्या विचारत होत्या की आमच्याबद्दल काहीतरी बोला, कारण आमचा फॉर्म कधी काळी मंजूर झालेला आहे पण आज पण आम्हाला कळत नाही की एक्झॅक्टली कशामुळे आम्हाला पैसे मिळत नाहीत. तर आज जे मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे त्यापैकीच एक तुमचं कारण असेल, त्यामुळे कोणी काळजी करायची नाही. हा व्हिडिओ संपूर्ण पहा, सर्व शेवटपर्यंत जर पाहिला तर तुम्हाला सर्व कळेल की एक्झॅक्टली कोणत्या गोष्टीमुळे जे आहे माझे पैसे अडकलेले असू शकतात. बघा, पहिलं तर लक्षात ठेवायचं आहे, फॉर्म मंजूर झालेला आहे तरी पण काही माता भगिनींना अजून पण पैसे आलेले नाहीत, तर त्यांचं कारण या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. आज 9 मार्च जरी असला तर लक्षात ठेवा, आणखी मार्चच्या महिन्याचं वितरण सुरू झालेलं नाही, त्याबद्दल मी पहिल्यांदा आपणच जे आहे अपडेट देणार आहोत. आणि तुम्हाला माहिती आहे, जेव्हा कोणीच अपडेट देत नाही, अंदाज सांगित नाही, त्यावेळेस आपण अंदाज सांगून जातो आणि अंदाज पण आपला बरोबर बसतो आणि सोबत आपण ऑथेंटिक माहिती पण देतो. मग बघा, मुख्य मुद्द्याकडे आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जर तुमच्या आसपास शेजारी कुठली एखादी लाडकी बहीण असेल बिचारी आणि त्या लाडक्या बहिणीला एकही रुपया आला नसेल तर त्या लाडक्या बहिणीला मदत करणं ही आपली सर्वांची जबाबदारी आहे. त्या लाडक्या बहिणीची काय दृष्टी म्हणजे काय चुकलं आहे तर त्यांना सांगणं गरजेचं आहे का, जेणेकरून त्यांना पण जे आहे त्यांच्या हक्काचे पैसे मिळावेत. बघा, सर्वात महत्त्वाचं म्हणजे एकही रुपया तुम्हाला मिळाला नाही का आत्तापर्यंत, तुमचा फॉर्म पण मंजूर आहे, अशा सिच्युएशनमध्ये काय घडू शकतं आणि कुणामुळे कोणत्या गोष्टीमुळे जे अशा परिस्थितीला जे आपल्याला सामना करावा लागतो त्याबद्दल लागतो, तर तो आपण आता या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. बघा, फॉर्म मंजूर होऊन पण पैसे न येणे किंवा पैसे न जमा होणे यामागे कारण काय आहेत, आता पटपट पटपट सांगतो, अजिबात म्हणजे एकच कारणाला जे आहे उगाच आपलं त्याला घोळत बसत नाही, पटपट पटपट स्पीडनं तुम्हाला सांगतो. पहिलं तर लक्षात ठेवा, जुलैमध्ये फॉर्म मंजूर झालेल्या बऱ्याचशा लाडक्या बहिणी आहेत पण पैसे आले नाही. फॉर्म मंजूर झाला, ऑगस्टमध्ये झाला होता, सप्टेंबरमध्ये झाला होता आणि बऱ्याचशा अशा लाडक्या बहिणी आहेत ज्यांचा ऑक्टोबरमध्ये पण मंजूर झालेला आहे पण पैसे मात्र आले नाही. तर अशा वेळेस मी जे सांगायलो आहे हे कारण असतील, यापैकी एक बी कारण जर असेल तर तुम्ही पटकन त्याच्यामध्ये दुरुस्ती करायची. कशी दुरुस्ती करायची, कुठे जाऊन दुरुस्ती करायची याबद्दल पण याच व्हिडिओमध्ये सांगणार आहे. बघा, पहिला मुद्दा, आधार कार्डवरचा नंबर चुकला असेल तर तुम्हाला कळणारच नाही. आधार कार्डवर जर नंबर चुकला असेल आणि तुम्ही जर नारी शक्ती ॲपहून जर फॉर्म भरला असेल तर तुम्हाला कसं कळणार? कदाचित तुम्ही तिकडनं, आता नारी शक्ती ॲप तर बंद आहे, चुकीचा नंबर जर टाकला असेल आधार कार्ड नंबर तर अशा वेळेस पैसे येतात का? पैसे येत नाहीत. पण पैसे मग कुणाला तरी जाऊ शकतात. मी पहिल्यांदा सांगायलो आहे, पैसे तुमचे कुणाला तरी जाऊ शकतात, तुम्हाला नाही येणार पैसे, दुसऱ्या कोणाला तरी जाईल, कारण आधार नंबर चुकला आहे.
मग आता तुम्ही म्हणाल मग अशा वेळेस काय करायचं ते पण बोलणार आहे व्हिडिओमध्ये. पण आधार नंबर तुमचा योग्य आहे का हे तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. अदरवाईज तुमचा फॉर्म मंजूर आहे, DBT झालेली आहे, सर्व आहे आणि तुम्ही फक्त वाट पाहत बसला, कोणी तुम्हाला अशी माहिती सांगणार नाही बरं का. इथे याच चॅनलवर अशी माहिती दिली जाते तुम्हाला, कारण इथे मला कितीतरी लाडक्या बहिणींचे फोन येतात, त्या व्हॉट्सअपला पण मला बऱ्याचशा गोष्टी विचारतात की सर याचं काय करायचं, त्याचं काय करायचं, आणि मी शेवट ते एंडपर्यंत फॉलोअप घेत असतो की काय झालं आहे, मग त्यानंतर काय झालं वगैरे वगैरे, आणि मग त्याच्यातनं खूप सारी प्रचंड माहिती आपल्याकडे येते. आता पहिला मुद्दा बघा, आधार कार्ड नंबर. तुम्ही जो फॉर्म भरला आहे मग तो नारी शक्ती ॲपहून भरा किंवा अंगणवाडी सेविकेकडनं भरा किंवा तुम्ही स्वतः भरा, जर त्यावर आधार कार्ड नंबर चुकीचा गेला असेल दुर्दैवाने किंवा चुकून, तर मग मात्र पैसे येत नाहीत, हे तुम्हाला सांगायला आहे. त्या आधार कार्डवर जातील मग पुढे, पण तुम्हाला येणार नाही, हे लक्षात ठेवा. पुढे बघा, DBT जे आहे फार जुनी असणे. आता DBT फार जुनी असणे म्हणजे बघा 2017ची DBT असेल, 2018ची असेल तरी येतात, पण कधी कधी लक्षात ठेवा DBT पण एक आपला महत्त्वाचं कारण असू शकते की DBTमुळे पण पैसे येत नाहीत. त्यामुळे DBT तुमचे जर समजा जुलैचा फॉर्म असेल तर ऑब्व्हियसली तुमची 2024ची DBT असेल त्यावेळेची, पण त्यावेळेस तुमची 2023ची DBT आहे, 22ची DBT आहे आणि तुम्हाला पैसेच आले नाहीत, तर त्यावेळेस DBT बदला, पोस्ट बँकमध्ये DBT केली तर एकदम स्वस्तात मस्तात होती. पण लक्षात ठेवा, जर तुम्हाला अशा काही लाडक्या बहिणी पण ऐकत असतात, जर तुम्हाला ऑलरेडी पैसे मिळत असतील तर मग DBT बदलायची गरज नाही. पण या व्हिडिओमध्ये तर मी कशाबद्दल बोलायलो आहे, ज्यांना एकही रुपया आला नाही अशा लाडक्या बहिणींसाठी बोलायलो आहे. तुम्ही मला खूप रिक्वेस्ट केली की सर याबद्दल बोला ना, याबद्दल बोला ना, तर मी बोलतो आहे. लक्षात ठेवा, फक्त व्ह्यूजसाठी व्हिडिओ नाही बनवत, तर तुमचे प्रश्न सोडवण्यासाठी बनवतो. त्यानंतर बघा की फॉर्मचे करंट स्टेटस पाहणे. जुलै ऑगस्ट सप्टेंबरचा फॉर्म असेल तर ऑब्व्हियसली तुम्ही पोर्टलच्याद्वारे फॉर्म भरला असेल तर त्यावेळेस तुम्ही तुमच्या फॉर्मचं स्टेटस पाहणं अत्यंत गरजेचं आहे. नारी शक्ती ॲपहून फॉर्म भरला असेल तर पोर्टलवर स्टेटस पाहता येत नाही. रिपीट, नारी शक्ती ॲपहून फॉर्म भरला असेल तर तुम्हाला पोर्टलच्याद्वारे फॉर्मचं स्टेटस पाहता येणार नाही, फक्त पोर्टलच्याद्वारे भरला असेल तरच पाहता येते. क्लिअर झालं? आता स्टेटस का बरं पाहायचं? करंट म्हणजे चालू स्टेटस. एकदा एकेकाळी आपला फॉर्म मंजूर झाला, त्याच्यानंतर आपल्याला वाटलं मंजूर झाला म्हणजे कायमचाच मंजूर झाला की काय, मंजूर झालेला फॉर्म पण रिजेक्ट होऊ शकतो. मग आता जे काही लोकांचे रिजेक्ट होतात ते काय आहे, त्यामुळे सांगतोय की फॉर्म मंजूर झाल्याच्या नंतर पण रिजेक्ट होऊ शकतो. कसा होऊ शकतो? तर प्रोव्हिजनली रिजेक्टेड शेवटला येतं बघा. जर काही लाडक्या बहिणींना चुकून जर त्यांचा फॉर्म जर डिस्ट्रिक्ट लेवलला जर का मंजूर झाला, हालाकी डिस्ट्रिक्ट लेवलला जर मंजूर झाला तर काळजी करायची गरज नसते, पण जर आणखी त्याच्यात काही जर चूक सापडली तर प्रोव्हिजनली रिजेक्टेड म्हणून तुम्हाला जे आहे मॅसेज प्राप्त होतो. अशा वेळेस पण तुम्हाला तुमच्या फॉर्मचं स्टेटस माहिती असणं गरजेचं आहे. स्टेटस कसं पाहायचं आपल्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. त्यानंतर नावामध्ये बदल, नाव तुमचं लाडकी बहीण योजनेच्या जे काही फॉर्ममध्ये एक आहे आणि आधार जे बँक अकाउंट आहे त्याच्यावर वेगळं आहे, दोन नाव वेगवेगळी आहे, थोडाफार बदल आहे, थोडाफार बदल आहे, थोडा जरी बदल असेल तरी पण पैसे येणार नाही. क्लिअर झालं तुम्हाला?
अच्छा, तुम्हाला एक प्रश्न विचारतो आहे, अशा पण लाडक्या बहिणी आहेत ज्यांनी नावामध्ये बदल झालेला आहे, लग्न झाल्याच्या नंतर त्यांनी नाव अपडेट केलेलं आहे, तर तुम्ही किती महिन्यापूर्वी म्हणजे फेब्रुवारीमध्ये अशा कोणी लाडक्या बहिणी आहेत का की ज्यांनी जानेवारीमध्ये जे आहे त्यांचं नाव अपडेट केलं आणि त्यांना फेब्रुवारीचे हप्ते पैसे मिळाले, किंवा फेब्रुवारीच्या 3 तारखेला 4 तारखेपर्यंत त्यांनी नाव अपडेट केलं आणि त्यांना आत्ताचा जो 8वा हप्ता आहे तो मिळाला? प्लीज कृपया करून तुम्ही कमेंट्समध्ये सांगा, म्हणजे आपल्याला पुढे जे आहे आणखी चांगल्या पद्धतीने सांगता येईल. अजून पण बऱ्याचशा लाडक्या बहिणी आहेत की ज्यांना माहिती नाही नवीन नियमानुसार संयुक्त खाते, त्याला जॉईंट खाते म्हणजे तुमचं नाव आणि आणखी कोणाचं तरी नावावर जर अकाउंट असेल तर असे पैसे येणार नाहीत. नवीन खातं खोलणं लागेल तुम्हाला, ते फक्त आणि फक्त लाभार्थीच्या नावानेच पाहिजे, पतीच्या नावाने नको किंवा घरातल्या कुठल्याही सदस्याच्या नावाने नको, तुमच्याच नावाने पाहिजे. जॉईंट खातं असेल तर पैसे येणार नाही, नावामध्ये बदल असेल तर पैसे येणार नाही, आधार कार्ड नंबर चुकला असेल तर पैसे येणार नाही, DBT फार जुनी असेल तर DBT बदला, हेही एक कारण असेल बऱ्याचशा लोकांचं हे केल्यामुळे पैसे यायलेत. त्यानंतर फॉर्मचं करंट स्टेटस पण पाहणं गरजेचं आहे, प्रोव्हिजनली रिजेक्टेड नसायला पाहिजे. इथपर्यंत जर सर्वांना क्लिअर झालं असेल बघा, म्हणजे फॉर्म मंजूर होऊन पण आपल्याला पैसे जर मिळत नसतील तर हे त्याच्या मागचे कारण आहेत, हे त्याच्या मागचे कारण आहेत. ना आधार कार्ड नंबर चुकीचा देणे, नावामध्ये बदल, काहीतरी आपण फॉर्ममध्ये एक नाव टाकलं आणि बँकच्या अकाउंटमध्ये वेगळं टाकलं आहे नाव, तर अशा वेळेस पण तुम्हाला अडचण येऊ शकते. DBT पण खूप महत्त्वाचा याच्यामधला रोल आहे. पुढे जाऊयात, आणखी खूप महत्त्वाचा मुद्दा सांगतो आहे की कुणाला कुणाला यावेळेस जे आहे लाभच मिळणार नाही, पण तुम्ही उगाच वाट पाहत बसू नका, जे आहे ते स्पष्ट सांगतो आहे. पहिला मुद्दा की जर तुमच्याकडे चार चाकी असेल तर यावेळेस चार चाकीच्या लाभार्थ्यांना या योजनेमधनं बाहेर काढण्याचा प्रक्रिया जी काही प्रक्रिया आहे तर ती केलेली आहे, त्यामुळे त्यांना बाहेर काढलेलं आहे. पण आता काही तुमच्यामधले असे पण असतील की ज्यांना असं वाटत असेल की आणखी बी सर तुम्हाला काय माहिती आहे आमच्याकडे चार चाकी असून पण आम्हाला लाभ मिळत आहे, तर तुम्हाला येणाऱ्या टायमामध्ये परत बाहेर जाऊ लागू शकतं या योजनेच्या बाहेर. पण आता एक मुद्दा आहे की बऱ्याचशा लाडक्या बहिणींचं असं पण म्हणणं आहे की सर आमची चारचाकी म्हणजे आमचं रोजीरोटीचं साधन आहे, तर ते खरंच खरं आहे बरं का, त्यात कुठल्या प्रकारचं दुमत नाही. पण तुर्तास तरी चारचाकीमुळे जे आहे लाभार्थ्यांना जे आहे या योजनेपुढे इथून पुढे या योजनेचा लाभ मिळणार नाही. त्यानंतर ज्यांचे 65 वर्षापेक्षा जास्त वय झालेले आहेत, योजनेच्या द्वारे जर 65पेक्षा जास्त वय झाला असेल तर योजनेच्या GRमध्ये स्पष्ट मेन्शन केलेलं आहे तुम्हाला लाभ मिळणार नाही, त्यांचा लाभ बंद होईल. का? कारण नवीन जे आता लाभार्थी येणार ज्यांचं वय 21 वर्ष होणार, 21 ते 65, 65पेक्षा एक दिवस जरी पुढे गेला पैसे बंद. पण 21 ज्यांचं वय होणार, जे आपल्या तरुण भगिनी येणार आहेत या योजनेमध्ये, तर त्या भगिनींना पण येणाऱ्या टायमामध्ये फॉर्म भरण्याची संधी मिळणार आहे, फॉर्म परत चालू होणार आहेत भरणं, मी त्याबद्दल तुम्हाला सविस्तर बोलणार आहे पुढे. त्यानंतर संजय गांधी निराधार योजना किंवा इतर पण काही अशा योजना आहेत ज्या 1500 रुपयाचं तुम्हाला मासिक मानधन देतात, तशा योजनेचा जर तुम्ही लाभ घेत असतील तरीही तुम्हाला यावेळेस पैसे मिळणार नाही. अच्छा, एक महत्त्वाची गोष्ट मला इथे सांगायची तुम्हाला, जी कोणीच सांगणार नाही, संजय गांधी निराधार योजनेच्या बऱ्याचशा अशा लाभार्थी आहेत ज्यांनी एकेकाळी फॉर्म भरला पण त्यांना लाभ मिळत नाही. कधीतरी फॉर्म भरला होता किंवा कधीतरी त्यांना त्याचे पैसे मिळत होते पण काही कारणामुळे मिळत नाहीत, तर आता त्यांनी लाडकी बहीण योजनेसाठी फॉर्म भरला पण त्या डेटाचा जो आधार घेतला जात आहे आणि त्यामुळे त्या लाडक्या बहिणीला जे आहे आता लाडक्या बहिणीचा पण लाभ मिळत नाही. जर तुम्ही संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेत नसताल तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्ही महिला व बालविकास अधिकारी कार्यालयाला सांगा की आम्हाला संजय गांधी निराधार योजनेचा लाभ मिळत नाही. कदाचित हेही एक कारण असू शकतं. हे कुणासाठी? ज्या संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेत होत्या अशा लाडक्या बहिणींसाठी बोलतो आहे. पुढे बघा, तांत्रिक कारण पण असू शकतात, तांत्रिक कारण पण असू शकतात, हेही लक्षात ठेवणं अत्यंत गरजेचं आहे. जसं की काही काही लाडक्या बहिणी अशा आहेत की लक्षात ठेवा की त्यांनी चुकीचे डॉक्युमेंट्स दिलेले आहेत. काही काही तर असे पण आहेत की म्हणजे पुरुष बरं का, पण त्यांनी काय केलं आहे की नाव वापरलं म्हणजे याचं कशाचं, लाडक्या बहिणीचं फोटो पण आधार कार्ड पुरुषाचं, हे असे पण काही आहेत. तर त्यामुळे त्यांना तर ऑब्व्हियसली भेटणार नाही. आणि जे अपात्र झालेले आहेत लाडक्या बहिणी, ज्यांना या लाडक्या बहिणीच्या पुढच्या मिळणाऱ्या जे मानधनावर पाणी सोडायची गरज पडली आहे, तर अशा लाडक्या बहिणी म्हणजे मागच्या वेळेस 5 लाख जवळपास लाडक्या बहिणी अपात्र करण्यात आल्या होत्या, त्यांना परत भेटणार नाही. त्यामुळे तर त्यांनी जे अपेक्षावर बसण्यात काही पॉईंट नाही. म्हणजे चारचाकी ज्यांच्याकडे आहे त्यांना लाभ मिळणार नाही. यावेळेस 65पेक्षा वर झालेले वय नाही मिळणार. संजय गांधी निराधार योजना नाही मिळणार. त्यानंतर इतर 1500 रुपये किंवा त्यापेक्षा अधिक जर मिळत असेल मासिक तरी नाही मिळणार. आणि तांत्रिक कारण जसं की आधार कार्ड चुकीचं टाकलं आहे किंवा तुम्ही काय केलं आहे की काही काही लोकांनी असं पण केलेलं आहे, कळूच नाही सरकारला, त्यामुळे अस्पष्ट कागदपत्रे अपलोड केलेली आहेत, तशा वेळेस पण फॉर्म रिजेक्ट होतो, हे लक्षात ठेवा. आता खूप महत्त्वाचा मुद्दा जो कोणीही सांगणार नाही तो म्हणजे काय की याच्यावर उपाय काय. फॉर्म मंजूर झालेला आहे पण मी फक्त वाट पाहत आहे, मला आज येतील उद्या येतील, आज येतील उद्या येतील, पण पैसे काही येत नाहीत. अशा वेळेस काय करायचं आहे? मी एकेकाळी जे आहे नारी शक्ती ॲपहून फॉर्म भरला आहे किंवा मी पोर्टलहून फॉर्म भरला आहे किंवा मी अंगणवाडी सेविकेकडनं फॉर्म भरला आहे, पण आजही मला काहीच कळत नाही, फक्त माझा फॉर्म मंजूर झाला आहे. कोणी कोणी अशा पण म्हणतील की फक्त फॉर्म पेंडिंगमध्ये पडला आहे, रिजेक्ट झाल्याचं पण कळत नाही. तर अशा वेळेस तुम्हाला तुमचा फॉर्म मंजूर झाला असेल तर लक्षात ठेवा, मंजूर झाला असेल, DBT केलेली असेल, दोन गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या, परत सांगतोय, मंजूर झाला आणि DBT पण झालेली आहे तुमची, अशा वेळेस जर तुम्हाला वितरण मिळतच नाही, एकही रुपया मिळत नाही, तर तुम्ही महिला व बालविकास अधिकारी कार्यालय जिल्हा स्तर इथे जाऊन तुम्ही अर्ज करा, इथे जाऊन अर्ज करा, जे काही तुमचे कागदपत्र असतील नेसेसरी तिथे जाऊन जा आणि तिथे जाऊन तुम्ही अर्ज करा की माझा फॉर्म मंजूर झालेला आहे साहेब, तरीही मला लाभ मिळत नाही, तर याचं कारण जे आहे कृपया कळावं मला आणि यामध्ये दुरुस्ती करून मला लवकरात लवकर लाभ जे आहे मिळावा, अशा प्रकारची विनंती तुम्ही त्यांना करू शकतात. हालाकी तुम्हाला त्याबद्दल तिथे ते माहिती सांगतीलच, परंतु हे करणं गरजेचं आहे. कुणा एखाद्या लाडक्या बहिणीचा आधार कार्ड नंबर जर चुकला असेल, आधार कार्ड नंबर जर चुकला असेल, तुम्हाला डाऊट असेल, तर तुम्ही इथे जाऊन त्यांना जे आहे माहिती सांगितल्याच्या नंतर कळेल तुम्हाला. 2-3 दिवसाच्या नंतर कदाचित तुमच्या घरी लेटर पण येईल आणि त्याच्यावर लिहिलेलं असेल की तुमचा आधार कार्ड नंबर चुकीचा टाकला होता. त्यानंतर परत तुम्हाला जाऊन जे आहे तिथे परत फॉर्ममध्ये दुरुस्ती केल्या जाईल आणि पुढे परत तुम्हाला लाभ मिळेल. ही प्रोसेस कोणीच सांगणार नाही, कोणीच सांगणार नाही, परत सांगतोय. त्यानंतर एक आणखी एक उपाय आहे, तो म्हणजे काय की लाडकी बहीण योजनेच्या पोर्टलवर जे आहे तुम्हाला तक्रार, नावाचा एक ऑप्शन आलेला आहे, तर तिथे पण जाऊन तुम्ही तक्रार करू शकतात. पण मला नाही वाटत त्या तक्रारीच्या आधारावर कोणाचा तरी प्रश्न सुटेल. पण महत्त्वाची गोष्ट, तिथे तक्रार कशाची आहे ते पण सांगतोय. तक्रार आहे, समजा तुम्हाला लाभ घ्यायचा नसेल तर, तुम्हाला कुणाच्या बाबतीत तक्रार करायची असेल तर, अशा प्रकारच्या गोष्टी आहेत. आता मला पैसेच येत नाहीत या संदर्भात मी जर तक्रार केली तर त्यामध्ये किती लाडक्या बहिणींनी तशा प्रकारची तक्रार करून त्यांना लाभ आला, मला जरूर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगा. पण तुर्तास मी म्हणेल साधा सोपा उपाय आहे तो म्हणजे महिला व बालविकास अधिकारी कार्यालयाला साहेबला जाऊन भेटा. तिथे त्यांना भेट जरी नाही झाली तर किमान तुम्ही जिथे जे बऱ्याचशा लाडक्या बहिणी ऑब्व्हियसली तिथं असतील पण, तर त्यामध्ये तिथे जे काही अधिकारी वर्गाकडनं जे तुम्हाला माहिती सांगितली आहे त्या पद्धतीने तुम्ही ते काम करा. आणि तुम्हाला तुमचा फॉर्म मंजूर झाल्याच्या नंतर पण पैसे नाही का नाहीत येत, तर पुढे तुम्हाला पैसे यावेत या संपूर्ण गोष्टी तुम्हाला तिथं क्लॅरिटी मिळेल. पण कोणी जायचं आहे ते मी परत सांगतो आहे. ज्यांचा फॉर्म जुलैचा होता, ज्यांचा फॉर्म ऑगस्टचा होता, ज्यांचा फॉर्म सप्टेंबरचा होता आणि ज्यांचा फॉर्म खास करून ऑक्टोबरचा होता. आणि या लाडक्या बहिणींची दोन गोष्टी झालेल्या आहेत, DBT झालेली आणि फॉर्म मंजूर झालेला आहे. फॉर्म मंजूर जर झाला नसेल तर नका जाऊ, मग फॉर्म मंजूर बी झाला आणि DBT पण झाली, अशा वेळेस गेला तर खूप छान, क्लिअर. बाकी तुमच्या मनावर तुम्हाला जे योग्य वाटेल ते तुम्ही करू शकता, पण तुर्तास तरी लक्षात ठेवा, तुम्हाला मी एकदम स्पष्टपणे कोणीही तुम्हाला ही माहिती सांगणार नाही की एकही रुपया आला नसेल आणि फॉर्म मंजूर झाला असेल तर हे कारण असू शकतात. त्यानंतर मी हे बी सांगितलं आहे की यांना अजिबात पैसे मिळणार नाहीत आणि त्याच्यानंतर हे बी सांगितलं आहे की याच्यावरचा उपाय काय आहे. तुर्तास माझ्या मते मी सर्व तुमचे प्रश्न जे आहे एकाच व्हिडिओमध्ये पटपट पटपट सर्व सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण या व्यतिरिक्त पण काही प्रश्न असेल तर नेहमीप्रमाणे मी खूप डिटेलमध्ये तुम्हाला तुमच्या जे बी काही तुमच्या क्युरीज आहेत, जे बी काही तुमचे प्रश्न आहेत ते सोडवण्याचा प्रयत्न करेल. तुर्तास लक्षात ठेवा, हा व्हिडिओ आत्ता आणणं अत्यंत गरजेचं आहे, कारण बऱ्याचशा लाडक्या बहिणी अजून पण वाट पाहत आहेत, आज येतील उद्या येतील, आज येतील उद्या येतील, तर त्यांना कळावं एक्झॅक्टली कशामुळे कदाचित मंजूर होऊन पण पैसे येत नाहीत, तर ते कारण तुम्हाला कळावं यासाठी हा खास करून व्हिडिओ आहे. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काही अडचण असेल तर नेहमीप्रमाणे व्हिडिओच्या खाली मला कमेंट्समध्ये विचारा. धन्यवाद.